महिला दिनानिमित्त समाजसेवक फिरोजभाई पठाण यांनी प्रभाग क्रमांक 17मधील सर्व महिलांना छावा मूवी दाखवलाय. तेही मूवी पडद्यावर न दाखवता सेवन स्टार पिक्चर थिएटरवरती दाखवण्यात आलाय. यावेळी अनेक महिला, तरुण, युवक उपस्थित होते. हा शिवरायांचा मुस्लिम मावळा अनेक असे उपक्रम वेळोवेळी राबवत असतो. शिवजयंती असो किंवा कोणताही कार्यक्रम असो, शिवरायांबद्दल हे प्रेम त्यांना कायमच आहे. छत्रपती संभाजी महाराज यांनी बलिदान कशाप्रकारे दिलं, त्यांनी हिंदू धर्मासाठी प्राण दिले, हे लोकांना समजावं, महिलांना समजावं, यासाठी छावा पिक्चरमधून लोकांपर्यंत एक नवीन संदेश पोहोचवण्याचं काम हे समाजसेवक फिरोजभाई पठाण यांनी केले.
छत्रपती संभाजी महाराज की, धर्म की.